जगदंब जगदंब. इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्व वंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य ते, जी जिजाऊंचे पुत्र म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजाचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याची धाडस नीती सुद्धा करत नाही. विजयसारखी तलवार चालून गेला, निळ्या छातीने हिंदुस्थान हरून गेला, वाघ नख्याने अफजल खानचा कोथळा फाडून गेला, मूठभर मावळ्यांना हजार शैतानांना नडून गेला, स्वर्गात गेले होते आणि ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते shivaji, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मूर्त मिळवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय shivaji. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले तरी ना शिवरायांचं सुटणार नाही, ना शिवरायांचं सुटणार नाही. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आमचे हे महाराज. पेटविली रणांगणे देह झिजविला मातीसाठी, मरणाच्या दारातही आम्ही लढलो प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची मरूनही स्वराज्य राखण्याची साथ आहे, म्हणूनच तर लाखो करोड मावळे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहे. ना चिंता ना भीती ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती, भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, घाबरतोस कुणा रे भिड्या, तू तर शुभांचा वाघ आहे. संकटांवर असे प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र होता माझा अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विख्यात अडकली होती भवानी माता माझी गुलाम रूपी साखर दंड्यांच्या विख्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी ही झाला धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर आबासाहेबांचा हात, डोक्यावर जिरेटोप व हाती भवानी तलवार, घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शिवशिनवार.
जिंकून घेतला आकाश त्यांना, जिंकून घेतलं दुर्ग, विशाल सागरालाही पायमान घातला त्यांनी बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडा परी पडली सिद्धीच्या जंजिरावरी, केली त्याने नऊ वेळा स्वारी तरी पडला अपयश पदरी. तर चला, महाराजांच्या जय घोषणा इतकी जोरदार झाली पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे. बोला श्रीमंत श्री श्री chhatrapati shivaji maharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.